पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत कल्याण लोकसभेतील कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात मतदार जनजागृतीसाठी विविध जनजागृतीपर स्वीप कार्यक्रमांची अंमलबजावणी ठिकठिकाणी होतीये. याच अनुषंगाने कल्याण पूर्वच्या बीएलओ व पर्यवेक्षक यांची बैठक महिला गृह उद्योग विठ्ठलवाडी बस डेपो मागे येथे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी गोपीनाथ ठोंबरे यांच्या अधिपत्याखाली आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत बीएलओ यांच्या यादी भागातील पंच्याऐंशी वर्षावरील नागरिक व दिव्यांग मतदार यांच्याबाबत आढावा घेण्यात आलाय. या बैठकीत अतिरिक्त सहाय्य निर्णय निवडणूक अधिकारी डॉक्टर स्वाती घोंगडे तसेच स्वीप पथकातील महापालिकेचे शिक्षणाधिकारी तथा नोडल अधिकारी विजय सरकटे यांनी उपस्थित बीएलओ यांना जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या यादी भागात सोसायटी, चाळ, शाळा इत्यादी ठिकाणी ज्या यादी भागात कमी झालेले आहेत त्या भागात मतदान जनजागृतीबाबत बैठक आयोजित करण्याबाबतच्या सूचना दिल्या. तसेच या ठिकाणी लाऊडस्पीकरद्वारे मतदान जनजागृतीपर गीत वाजवून उपस्थितांना मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन करण्यात आलंय व उपस्थितांना मतदान जनजागृतीची शपथ देण्यात आली.
भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास.